सुद्धा सहकार्य करायचे जे, जे समोर येत आहेत नऊ नंबर तासात फड येणार या चला तिस्रे तिस्रे या तिसऱ्या पर्वातलं तिसर भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा घडी क्रमांक बारा सुटला आणि बारा मध्ये दोन गाड्या बाद झाल्या आणि एकच गाडी परतवे सुंदर अशी लढत चालू आहे फल्याडल्या साइड चे प्रेक्षक सावध राहू नऊ नंबर तासानं सुद्धा गाडी परतवे अड्याल इकडं सुंदर असा जोड परत एकदा जोट्यात आणला मालखानी माणघर पारगाव शिरवळकरांचं वादळ आणि सुसगाव खरांचा बकासूर गड क्रमांक बाराचा निखाल निखाल आणि निखा चा निकाल तास क्रमांक सात मधून पालघळी श्री गणेश प्रसन्न कुमार प्रियांका आनंद तारेकर पारगाव माणघर शिरवळ या गाडीचा एक नंबर आला विजयवल गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे सुंदर असे गाडी पाली डावीला पाळाला आनंद शेठ तारेकर स्मिथ साई वैभव सेठ पाटील आणि सर्वेश पटेल आणि विजय कपुर शिरवळकरांचा वादळ पाला आणि प्रसन्न लाब तुम्हाला सुजगाव अर्नव सळुंके सचिन घरात कडाव ओले यांचा ठिकाणी बकासूर पाला बकासूर आणि वादळची सुंदर गाडी आणली सनी ड्रायव्हरनं त्याबद्दल आनंद तारेकर यांच्याकडून सनीला पाचशेचं बक्षीस आहे आणि समाजात त्यांना पाचशेचं बक्षीस आहे सनी डायवर आपलं बक्षीस तिकडच घ्यायचं आहे